नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज फ्रायडे असा. जसं शाळेतल्या मुलांचो संडे फंडे असता तसो आमचो फ्रायडेच फंडे असता, कारण आज आमच्या कुडाळची बाजारपेठ बंद असता आणि आमच्या दुकानाक पण सुट्टी असता. तर आज आमच्याकडे ट्रॅक्टरवालो काका इलो, कारण 2 दिवसांपूर्वी मी तेका बोललेले आमच्याकडे ट्रॅक्टर घेऊन ये, कारण आमची शेती नांगरूची असा, परडा लावचा असा आमका. तेका पण काही सुट्टी नव्हती, तर तो इलो कसो कसो ॲडजस्ट करून. तर चला आपण आता आमच्या शेतावर जाऊया. वाट ओळखीची वाटता मा काय इसारलात? तर मी आता येऊन पोचले आमच्या शेतावर आणि काकाचा बराचसा नांगरून झालेला, कारण आम्ही उठाच्या आधी तो इलेलो. एवढ्या सकाळची थंडी असताना सुद्धा तो 7 वाजता इलो आणि लावूक घेतल्यान त्यांनी. आई आणि अण्णा पण इलेले, तेका सांगू कुठले कुठले कोपरे नांगरूचे असत ते. ही बघा आमच्या अण्णान इकडे पिकावन खणून थोडीशी लाल भाजी, मको आणि वाली लावल्यानात, वाली नाही सॉरी चवळी लावल्यानात. ही लाल भाजी असा, ह्यो मको असा आणि ह्या साईडला मुळे असत हे, आणि ही चवळीची झाडं असत छोटी छोटी. तर मोठी झाली काही यावा खावक.
आई.
काका ह्या साईडला नांगरता आणि आमचो अण्णा इकडे कोपरो नीट करून देता हा तेका. साईडचा कराड वगैरे वाढला तर कोयतेन कापता हा. आई सांगता माका व्हिडिओत घेऊ नको, त्यांचेच काढ फोटो म्हणान.
काय?
ही बघा आमच्या कोपऱ्यात किती सगळी दुर्वा लागली हत. तुमका संकष्टीक हवी असली तर घेऊन जावा आमच्याकडे येऊन फ्रीमध्ये. मस्त हिरवीगार. अण्णाक सांगितलंय हाय कर सगळ्यांका म्हणून, तर अण्णान आपल्या स्टाईलमध्ये हाय केल्यान बघा. खालचो मोठो कोपरो बऱ्यापैकी नांगरून झालो, तर आता काका वरच्या कोपऱ्यात ट्रॅक्टर घेता, कारण वरच्या कोपऱ्यात पण आमका नांगरूचा असा. अण्णान साफ करून ठेवला ना तो. तर अशा प्रकारे आपलो ट्रॅक्टर वरच्या कोपऱ्यात इलेलो असा आणि आता काका वरचो कोपरो पण नांगरतलो हा. त्यांचा डिस्कशन चालला की सगळो नांगरूचो की अर्धोच नांगरूचो. तर मी म्हटलंय की आपण तोपर्यंत पप्या दादाकडे जाऊन येऊया, हेंका नांगरून दे. तर वाट एकदम भयानकच झाली या, सगळा रान वाढला हा वाटेत. विचार इलो की मागे जाऊया, नंतर मग फोन केलंय तेका की ये बाबा म्हणान जरा ही वाट साफ करूक, तर तो दांडोच घेऊन इलो डायरेक्ट. तर चला आपण आता पप्या दादांच्या घराकडे जाऊया. हा बघा त्यांच्या घरासमोर रुईचा मोठा झाड असा, ही रुईची फुलं असत तिकडे. आणि तुमका आश्चर्य बघूचा असा, ह्या बघा आश्चर्य, चांदू मामा आपल्या घराकच जाऊक नाही. मस्त हा ना, सकाळी थंडी वाजता म्हणून थांबलो वाटता. सकाळी सूर्यकिरण पण पडला मस्त. ह्यो बघा लिंबाचा झाड दाखवता, एवढ्या मोठ्या लिंबाच्या झाडाक फक्त एकच लिंबू लागला. तर मी आता येऊन पोचले पप्या दादाच्या घराकडे. ही बघा पप्या दादाची आई म्हणता, अगो सारिका वरना येऊचा ता रानात ना खडे इलस. घराकडे इल्या इल्या सकाळीच 3:45. पुण्यातना आणलेली चितळ्यांची स्पेशल भाकरवडी दिल्यान भावान. ह्यो बघा बावलो कसो बघता. काकीचो बोको कोणीतरी मारलो म्हणून काकीन ह्यो बावलो घेऊन इलिया. मस्त हा ना.
चंपी. हा. काकी बाय कर.
तर काकी तुमका आता बाय करता. चला आपण घराकडे जाऊया आपल्या. आमच्या घराकडे येऊन बघलंय तर आमचो मोटलो हय झोपलो हा. मोटल्याक म्हटले जरा काहीतरी स्टाईल मार, तर काही एक स्टाईल मारूक नाही, तो गप झोपान रवलो तसोच. आणि बोकीलने म्याव तरी केल्यान एकदा. आणि हे टोमलो इलो बघूक, ह्या बोकीलचोच व्हिडिओ काढता म्हणजे काय, माझो पण व्हिडिओ काढूक नको हिनी, असा कदाचित ह्याच्या मनात इला असताला.
तर अशा प्रकारे आजची सकाळ एकदम मस्त गेली. व्लॉग तुमका कसो वाटलो ह्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असलात तर सबस्क्राईब करूक विसरा नको. बाय, भेटू पुन्हा एकदा.